नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टोकावडे जिल्हा परिषद शाळेत सावळा गोंधळ, पहिली ते सातवीला दोनच शिक्षक. टोकावडे जिल्हा परिषद शाळेत सावळा गोंधळ उडाला असून पहिली ते सातवीच्या वर्गाच्या विद्यार्थी यांना दोनच शिक्षक ही बाब ग्रामस्थांनी उघडकीस आणली आहे. या शाळेत आताच्या घडीला पटसंख्या 86 इतकी आहे, तरी पण विद्यार्थी यांच्यावर अन्याय होत आहे. कल्याणनगर रस्त्यावरील जिल्हा परिषद केंद्र शाळा टोकावडे ही नाक्यावरील शाळा असून या शाळेत मुख्याध्यापक हे त्यांचे काम सोडून विद्यार्थ्यांना शिकवायला वेळ मिळत नाही. दोन शिक्षक असल्याचे चित्र उघडकीस आले आहे. ही गंभीर बाब पालक संदीप पवार यांनी सांगितले की, टोकावडे शाळेत आमची मुले शिकत असताना 1 ते 7 वर्गांना दोन शिक्षक काय शिकवणार? यामुळे पालकवर्ग आपली मुले इंग्रजी शाळेत टाकण्याच्या तयारीत आहेत. या शाळेत अजून एक शिक्षक त्वरित दिले नाही तर टोकावडे शाळेला 2 दिवसात टाळे ठोकण्याचा इशारा पालकवर्ग व ग्रामस्थांनी दिला आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.